आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्रातील दैनिक पुढारी या अग्रगण्य वृत्तपत्रामध्ये आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण वेतनवाढीच्या पार्श्वभूमीवर जाणून घेणार आहोत. अर्थात या बातमीमध्ये वेतनवाढीच्या संदर्भात नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते या बातमीचं विशेष असणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया की ही बातमी काय आहे. 49,000वर शिक्षक शिक्षकेतरांना वेतनवाढ अशा प्रकारचं शीर्षक आहे. 20% अनुदान टप्पा वाढ जाहीर, हिवाळी अधिवेशनात मात्र आर्थिक तरतूद नाही. आता आपण कोल्हापूरवरून दैनिक पुढारीच्या सौजन्याने ही बातमी जाणून घेऊया. प्रवीण मस्के सरांची ही बातमी कोल्हापूरवरून आहे. राज्य सरकारकडून टप्पा अनुदान घेत असलेल्या खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर झाला आहे. त्याची जून 2024 पासून अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय झाला. याचा राज्यातील 49,562 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. मात्र हिवाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद न काढल्याने विना अनुदानित शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. राज्य सरकारने 2001 पासून कायम विना अनुदान तत्वावर शाळांना मान्यता दिली आहे. त्यानंतर 2009ला कायम शब्द वगळण्यात आला. विना अनुदानित शिक्षकांनी आंदोलने, मोर्चे काढले. त्यानंतर 2016 रोजी अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला. त्यानंतरही शिक्षकांना वाढीव अनुदानासाठी संघर्ष करावा लागला. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 मध्ये शिक्षकांनी राज्यव्यापी 75 दिवसांचे बेमुदत आंदोलन केले. 2.5 वर्षाच्या महायुती सरकारच्या काळात निवडणुकीच्या काही दिवस अगोदर 14 ऑक्टोबरला शिक्षकांच्या वेतनवाढीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने निर्णयास स्थगिती देण्यात आली. महायुतीचं सरकार सत्तेवर येताच राज्यातील विना अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 20% अनुदान टप्पावाढ देण्यासंदर्भात निर्णय झाला आहे.
यानुसार खाजगी अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, तुकड्या, वर्ग, अतिरिक्त शाखा व त्यांवरील 49,000 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानाच्या विविध टप्प्यांवर अर्थात 20%, 40%, 60% वेतन अनुदान घेत आहेत. त्यांना पुढील अनुदानाचा टप्पा मंजूर करण्यात आला आहे. या अनुषंगाने माननीय राज्य उपाध्यक्ष, राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. शासनाने जून 2024 पासून टप्पावाढीचा निर्णय घेतला, परंतु हिवाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद करणे अपेक्षित होते. यासाठी शिक्षकांनी 75 दिवस कोल्हापूरसह राज्यभरात आंदोलन केले. 14 ऑक्टोबरला याबाबतचा शासन निर्णय झाला. यानुसार अधिवेशनात याबाबत चर्चा देखील झाली आहे. शासनाने शिक्षकांची फसवणूक केली असे वाटते. राज्यातील शिक्षक आमदार याबाबत उदासीन आहेत. पुन्हा अनुदानासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करावे का, असं माननीय श्री खंडेराव जगदाळे सर यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. अनुदान पात्र शाळा, तुकड्या, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संख्या किती आहे हे शाळा स्तरानुसार आपण या ठिकाणी प्रामुख्यानं जाणू शकता. दैनिक पुढारीच्या सौजन्याने ही महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. सदर बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.